समता पार्टीचा, बहुजन समता पार्टीचा, दलित महासंघाचा, दलित महासंघाचा, डॉक्टर प्राध्यापक मच्छिंद्र सकटे साहेबांचा, डॉक्टर प्राध्यापक मच्छिंद्र सकटे साहेबांचा. सामाजिक न्यायासाठी अबकडा वर्गीकरण, सामाजिक न्यायासाठी अबकडा वर्गीकरण. कोणता म्हणतोय देत नाही, कोणता म्हणतोय देत नाही. बहुजन समता पार्टीचा, बहुजन समता पार्टीचा, दलित महासंघाचा, दलित महासंघाचा. नमस्कार, सप्रेम जय भारत. आज या ठिकाणी बहुजन समता पार्टीच्या वतीनं प्रांताधिकारी कार्यालयासमोर सामाजिक न्यायासाठी अबकडा वर्गीकरण व्हावं यासाठी आम्ही धरणे आंदोलन केलं होतं. सन्माननीय डॉक्टर प्राध्यापक मच्छिंद्र सकटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षण वर्गीकरणासाठी वारंवार प्रशासनाला आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्या पद्धतीचं आम्ही आंदोलन असेल, मोर्चा असेल, उपोषण असतील, वेगवेगळ्या प्रकारे आम्ही शासनाला आमच्या वेदना सांगायचा प्रयत्न केला, आमच्या अडीअडचणी सांगायचा प्रयत्न केला आणि घटनापीठाने याची तरतूद करून सुद्धा शासन प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. तर त्यासाठी वरिष्ठ वरिष्ठांच्या आदेशानुसार आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी बहुजन समता पार्टीच्या वतीनं आणि दलित महासंघाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही आंदोलन केलेलं आहे. एस सी एस टीसाठी आरक्षणासाठी जे पात्र असणारी जी काही निविदा आहे ती निविदा लवकरात लवकर मान्य करावी यासाठी आमच्या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी जे धरणे आंदोलन केलं, हे धरणे आंदोलन फक्त सामाजिक न्यायासाठी अबकड वर्गीकरण करावं किंवा त्याची मान्यता देऊन सुद्धा प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करत आहे त्याच्याकरता केलेलं आहे. येणाऱ्या काळात आता आम्ही प्रांतसाहेबांना भेटलो, प्रांतसाहेबांनी आम्हाला त्याच्यावर त्यांचं मत सांगितलं की वरिष्ठांना आम्ही वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना आमच्या प्रशासनाला कळवू, पण येत्या पंधरा दिवसात जर या प्रकारचा आमच्या मागणीचा जर प्रस्ताव जर नाही मंजूर झाला तर येणाऱ्या पंधरा दिवसात आम्ही कलेक्टर ऑफिसला बहुजन समता पार्टी आणि दलित महासंघाच्या वतीनं वरिष्ठांच्या नेत्यांचा आदेश घेऊन आम्ही कलेक्टर ऑफिसला वेगळं आंदोलन करणार आहे, अशा पद्धतीची या ठिकाणी घोषणा करू. थोडासा पॉज करा.